नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या तुमच्या आवडत्या आणि लाडक्या YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण ज्या वेळेला सामान्य ज्ञानाचा भाग घेतोय तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मागच्या वर्षी जे परीक्षेमध्ये येऊन गेलेले प्रश्न आहेत ते घेतोय, त्याच्यावरचं विश्लेषण घेतोय आणि ते विश्लेषण याच्यासाठी की त्याबद्दलची अतिरिक्त माहिती तुम्हाला मिळावी, बरोबर आहे की नाही? आता प्रश्न आणि उत्तर करत गेत असलात तर काही फायदा होत नाही, कारण त्याच्यावर आधारित एखादा प्रश्न विचारला तर मग तुम्ही गोत्यात येणार. कारण फक्त प्रश्न आणि उत्तर, बरीच मुलं प्रश्न आणि उत्तर पाठ करतात, पण त्याने मोठा तोटा काय होतो की फक्त तेवढंच लक्षात राहतं, त्याच्या आजूबाजूचं काहीच लक्षात राहत नाही, कारण त्याचा अभ्यासच केला गेलेला नसतो. तुम्ही लाख प्रश्न जरी तोंडपाठ केले तरी त्याचा तुम्हाला काही उपयोग होणार नाही किंवा त्याचा काही फायदा होणार नाही. याचं कारणच असं आहे की दरवेळेला आयोग प्रश्न तसाच असतो पण फिरवून विचारतो. त्यामुळे जर का तुम्ही तेवढंच पाठ केलं तर तुम्हाला वाटेल की हा प्रश्न नाही तो दुसरा प्रश्न आहे आणि तुम्ही काहीतरी दुसऱ्या उत्तरावर कराल योग्य उत्तर म्हणून आणि तुम्ही तिथेच चूक कराल. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, अभ्यास व्यवस्थित आणि सर्वांगाने करावा, जेणेकरून काय होईल, येणाऱ्या परीक्षांमध्ये तुम्हाला घवघवीत यश मिळेल. तर सुरू करूया मित्रांनो. आजचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न कुठले आहेत तर मुंबई लोहमार्ग याच्या संदर्भातले प्रश्न आहेत, आपण हे घेतलेले आहेत. मुंबई लोहमार्ग जे मागच्या वर्षी विचारलेले प्रश्न आहेत त्याच्या संदर्भातले. इथे तुम्ही बघताय tikkar मराठीचा पहिलाच रिझल्ट जो आहे, हा पहिला रिझल्ट कितीचा आहे, 2000 बोलतोय, खरंच व्हावा <laughs> 260 प्लस आहे, पण येत्या काळात तो खरोखर 2000 होईल की नाही? हा, आणि आपले 100 डे चॅलेंज जे आहे जे आपण YouTube मध्ये घेतो त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 5 लाख सबस्क्रायबर करायचे आहेत, बरोबर की नाही? तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना जे ओळखीचे आहेत त्यांना, जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत त्या सर्वांपर्यंत आपलं tikkar marathi पोहोचवण्याचं काम तुमचं आहे, ती जबाबदारी तुमची, शिकवण्याची जबाबदारी आमची, बरोबर की नाही? कारण आम्ही प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही, मग तुमचं काम आहे की त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, बरोबर की नाही? शिपाई, चालक, कारागृह, SRPF आणि बँड्समन यांच्यासाठी काय आहे, tikkar मराठीने ठोकळा तुमच्यासाठी काढलाय, जो मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य ज्ञान आणि सामान्य विज्ञान असं सर्वांचं मिळून 10,000 पेक्षाही जास्त प्रश्न उत्तरं तुम्हाला याच्यामध्ये मिळतील. आता हा कुठे मिळेल, तर आपला tikkar मराठीचा ॲप, त्यासाठी तुम्हाला डाउनलोड करावा लागेल आणि त्या ॲपमध्ये ई बुक या विभागामध्ये हा असणार आहे, बरोबर आहे. पहिला प्रश्न बघूया इथे काय, मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कुठे आहे? चर्चगेट मुंबई, सिकंदराबाद, CST Mumbai की हावडा? आता याच्यामध्ये याचं योग्य उत्तर काय आहे, तर मुंबई CST म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स इथे काय आहे, तर इथे याचं मुख्यालय आहे. आणि चर्चगेटमध्ये कोणाचं आहे? तर पश्चिम रेल्वेचं. दोन्ही मुंबईचे जे आहेत हे पश्चिम आणि मध्य रेल्वेचे आहेत, बरोबर आहे. 1878 मध्ये याची बांधकामाला सुरुवात झाली, CST म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स. आणि याचं पूर्ण कधी झालं? तर पूर्ण झालं 1888. हा, ही माहिती तुमच्याकडे लक्षात ठेवा. आणि 2004 मध्ये काय झालेलं आहे? युनेस्को माहिती आहे ना, वर्ल्ड हेरिटेज साईट जे आहे त्याच्यामध्ये कधी झालेलं आहे? 2004 मध्ये. सध्या भारताचे किती स्थळ आहेत? 42 स्थळे जे आहेत हे युनेस्कोच्या साईटमध्ये आहेत. आणि अमूर्त यादीमध्ये किती आहेत? अमूर्त यादी जी आहे या यादीमध्ये 15 आहेत. आणि 15वा कोणता आहे? तर 15वा आता गरबा, जो गुजरातचा नृत्य प्रकार आहे. 14वा कुठला होता? दुर्गापूजा होती पश्चिम बंगालची. आणि आता 15वा जो आहे हा गरबा आहे. आणि एकंदरीत 42 वारसा स्थळ हे युनेस्कोच्या साईटवर आहेत, एवढं लक्षात ठेवा. तर याचं उत्तर तुम्हाला कळलं. आणि हे कितवी बैठक होती ज्या बैठकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स घेण्यात आली? 28वी बैठक. सध्या 45वी झाली, ज्याच्यामध्ये शांती निकेतन आणि होयसळ मंदिर हे 42वं हे ठरवण्यात आलेलं आहे, बरोबर आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पानिपतचं पहिलं युद्ध हे कोणामध्ये झालं? आता इथे तुम्हाला दिसतंय बाबर व इब्राहिम लोधी, मराठे व अब्दाली, अकबर व हेमू, बाबर व राणा संग. तर याच्यामध्ये काय आहे? तर पानिपतचं पहिलं युद्ध हा मोगल साम्राज्याचा स्थापनकर्ता जो बाबर आहे आणि इब्राहिम लोधी याच्यामध्ये कधी झालं? 1526 मध्ये झालं, बरोबर आहे. दुसरे जे झालं, दुसरे ते कोणामध्ये झालं? अकबर आणि हेमू मध्ये झालं, ते कधी झालं? 1556 मध्ये. आणि तिसरं जे झालं ते मराठे आणि अब्दाली यांच्यामध्ये 1761 ला झालं. यामध्ये कोण होते? तर सदाशिव भाऊ होते, बरोबर आहे की नाही? आणि विश्वासराव, विश्वासराव हे नाना, ज्यांना आपण नानाजी बोलतो, नाना पेशवा त्यांचे पुत्र, बरोबर आहे. तर ते विश्वासराव आणि मराठे आणि बाबर एकंदरीत खरं तर पाहायला गेलं तर पेशव्यांचंच सैनिक होतं म्हणून त्याला मराठे म्हणतात, आला का लक्षात? तर बाबर आणि इब्राहिम लोधी हे पहिलं उत्तर आहे, म्हणजे आपल्या पानिपतचं पहिलं युद्ध हे बऱ्याच वेळेला विचारलं जातं, त्यामुळे तिन्ही युद्धांचे वर्ष कोणाकोणाबरोबर झालेले आहेत हेही लक्षात ठेवा. ओके, मराठे आणि जवळपास यांच्यामध्ये किती 1 लाख आपले मराठी सैनिक मारले गेले. सरशी आपली होणारच होती, पण भुकेने आणि तहानेने व्याकुळ झालेले मराठी शेवटी 2-1 वाजल्याच्या नंतर म्हणजे दुपारच्या उन्हामध्ये काय म्हणतात आपण, त्यांना खायला इतके दिवस अन्न मिळालं नव्हतं, पण त्यांनी जो काही शर्त केली होती पराक्रमाची ते पाहून अब्दाली सुद्धा चाट पडला होता. आलं का लक्षात? ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मग बघा, शासन करता स्थापन करताना बाबर आहे, बाबर नंतर त्याचा मुलगा हुमायून, हुमायून नंतर कोण आहे? हा जहांगीर, आपण ज्याला सलीम म्हणतो. त्याच्यानंतर सलीमचा मुलगा हा कोण? शहाजहान. शहाजहान नंतर शहाजहानचा मुलगा औरंगजेब, बरोबर की नाही? त्याच्यानंतर मात्र पतनाला सुरुवात झाली, कारण एवढे मोठे काय म्हणतात कर्तृत्ववान किंवा कर्तबगार असे कोणी मिळाले नाहीत. आणि मग पतन पतन होत 1857 मध्ये त्याचा अखेरच झाला, कारण बहादूर शाह जफर जो आहे याला पकडलं आणि त्याला रंगूनला पाठवलं, तिकडेच त्याचा मृत्यू झाला. हा शेवट होता मुघल साम्राज्याचा. ओके, चला पुढे जाऊया. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हे हजर नसताना राष्ट्रपती पदाचा कार्यभार कोण सांभाळतो? इथे लोकसभेचा सभापती, पंतप्रधान, सरन्यायाधीश, महाधिवक्ता. तर सरन्यायाधीश म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश हा राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती जर हजर नसेल तर त्यावेळेला त्याचा कार्यभार पाहतो. आता हे जरी लिखित असलं तरी प्रत्यक्षात झालंय का? हो, झालेलं आहे. न्यायमूर्ती हिदायतुल्ला यांनी पाहिलेलं आहे. कधी? तर 1969 ला, 1969 मध्ये. हे लक्षात ठेवा. ओके, प्रभारी राष्ट्रपती म्हणून यांनी हे काम पाहिलेलं आहे. काय पाहिलेलं आहे? प्रभारी राष्ट्रपती म्हणून. बाजूला झालो कारण तुम्हाला ते साल दिसावं म्हणून, 1969 ला. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवा. 1969 ला हे प्रभारी राष्ट्रपती म्हणून न्यायमूर्ती हिदायतुल्ला यांनी काम पाहिलेलं आहे. ओके, पंतप्रधान कधीही काम पाहू शकत नाही. लोकसभेचे सध्याचे कोण आहेत? ओम बिर्ला. आलं का लक्षात? ओम बिर्ला हे लक्षात ठेवा. आणि ओम बिर्ला होते कारण आता काय होणार आहे, 18वी लोकसभेची सुरुवात होणार आहे 19 एप्रिल पासून ते 1 जून पर्यंत. 4 जूनला त्याचा निकाल असेल आणि मग सरकार स्थापन होईल. मग ते कोण येईल कसं येईल सांगता येत नाही. जी मतं देऊन लोक ज्यांना मतं देतील, जे जास्त मतं घेऊन येतील, ज्यांना जास्त सीट मिळेल ते सरकार स्थापन करेल, बरोबर आहे की नाही? पंतप्रधान आपले सध्याचे कोण आहेत? नरेंद्र मोदी. हा.
ते लक्षात ठेवा. महाधिवक्ता आणि महान्यायवादी, बरोबर आहे की नाही? महान्यायवादी हे सरकारचं जे वकील म्हणून असतो ना, आणि महाधिवक्ता हा राज्यामधला असतो, हे लक्षात ठेवा, बरोबर आहे. आपल्याकडे काय होणार आहे? महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये लोकसभेच्या काय होणार आहे? निवडणुका, हे लक्षात ठेवा. हिंडनबर्ग अहवाल हा कोणत्या उद्योग समूहाशी संबंधित आहे? तर तो अदानी. आला का लक्षात? जे आर्थिक घोटाळे झाले होते या संदर्भात, म्हणजे चालू घडामोडीचे पण व्यवस्थित प्रश्न इथे विचारले जातात. ते हिंडनबर्ग अहवाल जो आहे हा कोणता उद्योग समूह? तर अदानी. आणि अदानी बद्दलचा एक लक्षात ठेवायचं, हा तांबे उत्पादनाचा एकल जो आहे, तांबे उत्पादन याचा एकल कारखाना जो आहे हा आता कुठे झालेला आहे? गुजरात कच्छ मध्ये. कुठे झालाय? गुजरात कच्छ या ठिकाणी. आणि हा जगातला सर्वात मोठा कारखाना आहे तांबे उत्पादनाचा, जगात सर्वात मोठा. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, कशाशी संबंधित आहे आणि काय आहे ते हा तुम्हाला विचारला जाईल, ते लक्षात ठेवा. ओके, चला पुढचा प्रश्न. सध्याला लिथियमचा साठा, साथ नाही साठा, हा सापडलेले भारतातील राज्य कोणते आहे? तर यात जे पर्याय दिसत आहेत जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक, तर यापैकी जम्मू काश्मीरमध्ये लिथियमचा सर्वात मोठ्या प्रमाणात साठा जो आहे हा तो साठा सापडलेला आहे. आता जम्मू काश्मीरच्या बाबतीत तुम्हाला काय गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत? तो 2019 साली याला काय बनवलं? केंद्रशासित. काय बनवलं? केंद्रशासित बनवलं. आणि याच्यातला जो कलम आहे हा कलम कोणता कलम? कलम 370 आणि कलम 35A जो आहे हा काय काढलाय? काढून टाकलाय. त्यावेळेला कोण होते? राष्ट्रपती होते रामनाथ कोविंद. रामनाथ कोविंद हे काय कोण होते? राष्ट्रपती होते आणि त्यांनी हे कलम काढून टाकले. मग हे बरोबर आहे की चुकीचं याबद्दलचा आता सर्वोच्च न्यायालयाने शेवटचा निर्वाळा दिला की योग्यच आहे. आलं का लक्षात? 5 खंडपीठ म्हणजे 5 न्यायाधीश होते, त्या 5 न्यायाधीशांच्या खंडपीठाने ह्या निर्णय दिलेला आहे आणि हा जम्मू काश्मीरच्या बाबतीत, ते हे लक्षात ठेवा. आणि जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा महाराष्ट्रासारखं 5 टप्पे निवडणुकीचे होणार आहेत. कळलं? निवडणुकीचे 5 टप्पे म्हणजे महाराष्ट्र आणि जम्मू काश्मीर 5 टप्प्यातली राज्य आहेत, हे लक्षात ठेवा, जे आपले लोकसभेचे होणार आहेत 2024 चे, हे लक्षात ठेवा. ओके, आणि यामध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये किती सीट असणार आहेत? 114. किती असणार आहेत? 114. ज्यामध्ये हा 114 या सीट विचारतील तुम्हाला, म्हणून मी इथे लिहून देतो. 43 जे आहेत हे जम्मूसाठी आहेत. कशासाठी आहेत? जम्मू. काश्मीरसाठी 47, काश्मीरसाठी. आणि पाक व्याप्त जे आहे म्हणजे आता किती झाले टोटल बघा, टोटल किती झाले 90, बरोबर आहे. याच्यामध्ये अधिक काय 90 मध्ये अधिक 24, हे कशासाठी आहेत? हे आहेत POK म्हणजे पाक व्याप्त काश्मीरसाठी 24 आहेत आणि टोटल 114 सीट. जर उद्या तुम्हाला विचारलं किती सीट आहेत, किती सीटवर, 114 सीट. याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा तुम्हाला सांगतो, SC साठी किती दिले आहेत त्यांनी? 7 दिलेले आहेत. आणि ST साठी किती रिझर्व्ह दिलेले आहेत? 9 जम्मू काश्मीरमध्ये. हा म्हणजे ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये 7 आणि 9 हे लक्षात ठेवा. कळलं? हे आपली टार्गेट बॅच आहे, कॉम्बो बॅच, जी 2500 फीज आहे त्याची. पण 2500 मध्ये तुम्हाला काय काय मिळते तेही पहा. दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर 4 विषयांचे, जे मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञानाचे असणार आहेत. 3 पेक्षाही अधिक महिन्याची आपली बॅच असेल, ज्यामध्ये तुम्हाला 1 वर्षापर्यंत अमर्यादित रेकॉर्डेड मिळेल आमच्या सर्वांचे. PYQ 2 ते 3 वर्षाचे, टॉपिकनुसार MCQs दररोज आणि PDF दररोज मिळेल. विषयानुसार 10 ई बुक मिळणार आहे. मासिक, त्रैमासिक आणि सामासिक जे चालू घडामोडीचं मी घेतो ते पूर्णतः तुम्हाला मोफत मिळेल. 100 पेक्षाही सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासहित, डाऊट सेशन आठवड्याच्या शेवटी तुमच्या मनातल्या ज्या काही शंका आहेत त्याचं निरसन इथे केलं जाईल. आणि कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट, असं हे संपूर्ण आपलं काय आहे, टार्गेट बॅच आहे. बघा एवढ्या 2500 मध्ये एवढं सगळं तुम्हाला मिळतंय. या माहितीसाठी किंवा अतिरिक्त तुम्हाला काय आणखीन जाणून घ्यायचं असेल तर 8233007373 वर कॉल करायचा. ओके. 16 फेब्रुवारी 2023 मध्ये भारतात दाखल झालेले 12 चित्ते कोणत्या देशातून आणण्यात आले होते? दक्षिण आफ्रिका, नामिबिया, कोंगो, घाना. तर दक्षिण आफ्रिकेमधनं काय आणले होते? 12 चित्ते. आलं का लक्षात? 8 चित्ते जे होते ते नामिबियातनं आणले होते. आणि हे कुठे होते? हा प्रोजेक्ट कुठे आला होता चित्त्यांचा? कुनो. कुनो कुठे आला? उत्तर प्रदेशमध्ये. कुठे आला? उत्तर प्रदेश. यापैकी जवळपास 9 चित्ते जे आहेत यांचा आता काय झालेला आहे? 9 चित्ते मृत्यू झालेला आहे वेगवेगळ्या कारणांमुळे. आलं का लक्षात? काही बछडे निर्माण म्हणजे त्यांचा जन्म झाला, निर्माण म्हणतोय जन्म झालेला, पण काही बछडे मेलेत, काही जिवंत आहेत. पण आता थोडं त्यांच्याबद्दलच माहिती ही जास्त दिली जात नाही, कारण अक्षरशः 9 चित्ते हे एकामागोमाग एक मृत्यू पावल्यामुळे हा प्रोजेक्ट याच्याबद्दलच बरेच प्रश्न विचारले गेले होते. त्यामुळे आता सध्या तरी इतके काही माहिती त्याची येत नाहीये. पण कुनो नॅशनल पार्क हे कुठे? उत्तर प्रदेशमध्ये आहे. आणि उत्तर प्रदेशमध्येच 54वा, आला का लक्षात? कुठला? 54वा टायगर रिझर्व्ह, हा लक्षात ठेवा, हा राणी दुर्गावती.
राणी दुर्गावतीचा. हा भारताचा 54वा आणि उत्तर प्रदेशचा कितवा? हा 7वा. आतापर्यंत 6 होते महाराष्ट्रासारखे, पण तो आता 7वा झालेला आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या कोणत्या किताबाचा त्याग केला? तर कोणत्या सर, त्यांना सर हा पदवी दिली होती. राव बहादूर जमनालाल बजाज, जमनालाल बजाज यांनी काय केलं? राव बहादूर हा किताब दिला होता, बरोबर आहे. महात्मा गांधींनी कुठली केली होती पदवी त्यांना दिलेली? कैसर ए हिंद, कैसर ए हिंद, आला का लक्षात? ही पदवी त्यांनी परत केली होती. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल पुरस्कार जो आहे, नोबेल हा कधी मिळाला होता? 1913. हा यांच्या रूपाने भारतातला मिळालेला पहिला नोबेल. आणि कशासाठी मिळाला त्यांना? गीतांजली, सॉरी गीतांजली या त्यांच्या काव्यसंग्रहाला मिळालेला आहे, हे लक्षात ठेवा. ओके. आणि जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाला होता? 1919 ला. कधी झाला होता? 1919 ला, 13 एप्रिल 1919. आणि याचा जालियनवाला बाग याची चौकशी करण्यासाठी कुठला होता? हंटर आयोग, हा लक्षात ठेवा. 2023चा हिंद केसरी पहलवान यापैकी कोण आहे? तर याचा कोण आहे हिंद केसरीचा? अभिजित कडगे. ओके, याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या राज्यगीताचा दर्जा मिळालेले गीत कोणी लिहिलेले आहे? इथे तुम्हाला दिसत आहेत राजा बडे, अमर साबळे, श्रीनिवास खळे यापैकी नाही, तर राजा बडे यांनी गीत लिहिलंय, म्हणजेच गीतकार. गीतकार लक्षात ठेवायचं. संगीतकार हे श्रीनिवास खळे आणि गायक जे आहेत हे गायक कोण आहेत? तर ते आहेत शाहीर साबळे. आलं का लक्षात? शाहीर साबळे हे त्याचे गायक आहेत, गीतकार राजा बडे, संगीतकार श्रीनिवास खळे. हा, हे लक्षात ठेवा या प्रश्नाबद्दलच. भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती या कोणत्या राज्यातील आहेत? झारखंड, ओडिसा, आसाम, मणिपूर. तर यापैकी कुठले आहेत? ओडिशा याच्याशी संबंधित आहे. ओडिशा, ओके, कुठे आहे? मयूरभंज, तिथे त्यांचा जन्म झालेला आहे. आलं का लक्षात? आणि हे येण्याआधी झारखंडचे काय होते? ते राज्यपाल होते. आलं का लक्षात? द्रौपदी मुर्मू या कितवे आहेत? 15व्या राष्ट्रपती आहेत, बरोबर आहे की नाही? कितवे आहेत या द्रौपदी मुर्मू? सध्याच्या राष्ट्रपती कोण आहेत? इथे बरोबर आहे. आणि सर्वात तरुण सुद्धा, कारण आतापर्यंत जे राष्ट्रपती झालेले आहेत हे वयाने जास्त होते, तर सर्वात तरुण, त्यानंतर पहिली महिला आदिवासी राष्ट्रपती, बरोबर आहे. पहिले महिला राष्ट्रपती होणार नाही कारण प्रतिभा सिंह पाटील झालेले आहेत, बरोबर आहे. मग ह्या दुसऱ्या महिला, पण ह्या पहिल्या आदिवासी महिला हे लक्षात ठेवा. आणि ओडिसामध्ये त्यांचा जन्म मयूरभंज, आणि या अगोदर झारखंडमध्ये ते काय होते, राज्यपाल म्हणून त्यांनी पाहिलेलं आहे. ओके. आणि जगदीप धनखड हे उपराष्ट्रपती आहेत 14वे, आणि ते येण्या अगोदर कुठे होते, पश्चिम बंगालचे राज्यपाल होते. म्हणजे या सगळ्या गोष्टी जर माहिती असेल तर तुम्हाला उत्तर व्यवस्थित देता येतील. ओके, तर असे आपले प्रश्न होते. याच्यामध्ये tikkar मराठीचा आपल्याला काय करायचं आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे, कारण जी काय माहिती आहे, जी काही तुमचे वेगवेगळ्या परीक्षा ज्या येतात त्या परीक्षा संदर्भातल्या ज्या माहिती आहेत त्या इथे असतात, बरोबर आहे. त्याची PDF असते, त्यानंतर टेलिग्राम लिंकवर असते. त्याचबरोबर आपलं चॅनल जे आहे tikkar marathi, याला काय करायचं, सबस्क्राईब करायचं. कशासाठी, कारण इथे जे लेक्चर्स होतात, जे फॅकल्टी घेतात त्या फॅकल्टीचे लेक्चर्स तुम्हाला कळावेत, कधी केव्हा कोणते होतात त्याचं नोटिफिकेशन मिळतं. शेअर करायचं, कारण आपले मित्रमैत्रिणी जे काही आहेत, जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलो पाहिजे, त्यांना याचा फायदा झाला पाहिजे. आणि लाईक करायचं, आवडला असेल तर लाईक तो बनताय ना बॉस, बरोबर की नाही. तर असे जे काही वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये प्रश्न विचारले गेले होते त्याचं विश्लेषण देण्याचा प्रयत्न केलाय. आणि असेच आपले महत्त्वाचं म्हणजे अभ्यास करत राहा, असेच सोडून द्या, अभ्यास करत राहा. आपल्या tikkar मराठीला, आपल्या tikkar marathi बरोबर राहा. इथे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळत जातील, सगळ्या गोष्टी कळतील. आणि पहिलं महत्त्वाची गोष्ट अशी की आत्मविश्वास वाढेल, भीती निघून जाईल. तर इथेच थांबतो, पुन्हा भेटेन. जय हिंद.